हॅलो, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर पाहू शकता, हे दोन दिवसभर खेळत असतात. आणि जर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल, व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक
लाईक करा, लाईक करा,
लाईक करा, शेअर करा
करा आणि
शेअर करा,
आणि
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सब
आम्ही आम्ही खेळतच राहतो. हा भाऊ आहे आमचा, ह्याला विचारा, खेळत राहतो ना दिवस.
हो, दिवसभर खेळत असतो.
तर व्हिडिओ सु जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबा,
आणि लाईक करा,
लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
मग डेली रुटीनचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबा. तुम्हाला रोज तुम्हाला मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईलच. तर असो, तर माझ्या भावाचा मुलगा हा आहे. तर तो गावी गेलेला, गावावरून आलेला आहे. तर आता खूप मजा येत आहे.
हा,
आमचा हा खूप फेवरेट आहे आत्याचा.
मी मस्ती काहीच नाही करत.
<laughs> तर ताईनं माझ्याकडे आज देवपूजा आलेली आहे. हा कालचा व्हिडिओ आहे. देवपूजा केली ना मन खूप प्रसन्न असतं. हे ही देवपूजा पप्पांकडेच असते, पण पप्पा आता गावी गेल्यामुळे माझ्याकडे देवपूजा आलेली आहे. पण मला खूप आनंद होतो देवपूजा माझ्याकडे आली की तेवढ्या ह्याने आपले एकाग्रता राहते देवाची आणि शांतपणे नामस्मरण होतं. मला तर खूप देवपूजा आवडते. तर मम्मीचं चाललेलं आहे चपाती भाजी करणं, कारण की भावाला टिफिन द्यायचा आहे, त्यामुळे निवांत तिचं चाललेलं आहे आणि माझं पण इथे निवांत चाललेलं आहे. मुलं झोपलेली आहे. सुट्टी म्हटले की ते लवकर उठायला मागतच नाही. तरी मी आता बोलताना थोडं माझं हायवेवर घर असल्यामुळे थोड्या गाड्यांचा आवाज येत आहे. तर असो, देवपूजा झालेली आहे, दिव दिवा प्रज्वलित केलेला आहे. आता रांगोळी काढायचं चाललेलं आहे माझं. देवापुढे रांगोळी ही खूप छान असं प्रसन्न वाटतं. तर पाहू शकता की मी रांगोळी काढत आहे आणि एवढं फॅन फास्ट आहे ना, बिना फॅनशिवाय जमू शकत नाही. तर फॅन एवढा फास्ट आहे की ते रांगोळी काढणं अशक्य झालेलं आहे. तरीही मी तसंच फॅन न बंद करता रांगोळी काढायचा प्रयत्न केलेला आहे, तरी काढलेलीच आहे, थोडीशी विस्कटलेली आहे. तर असं देवपूजा झाल्यावर खूप मन प्रसन्न असतं. आणि माहेर हे काय असतं, माहेर हा विसावाचा एक क्षण असतो की तिथे गेल्यानंतर बाईला थोडासा आराम भेटतो, असं ते ठिकाण आहे. माहेर पण कशाला म्हणतात, सगळ्याच मुलींनी थोडंसं माहेर माहेर सुट्टीला माहेरी जावं, विसावा भेटतो. जास्त असं नाही की आराम म्हणजे पूर्ण दिवसभर आपण आराम करतो, थोडासा आराम भेटला तरी खूप छान वाटतं. माहेरमध्ये जेवण काय बनवायचं, भाजी काय बनवायचं ते टेन्शन नसतं. चला तर थोडे सुखाचे क्षण छान वाटतात. देवपूजा झालेली आहे.
मोठ्या मुलाचं मिस्टर बीनचा पिक्चर लावलेला आहे, दोघंही बघत आहे. नाश्ता दिलेला आहे दोघांना पण. तर हा कालचा व्हिडिओ आहे आणि भावाचा मुलगा हा रात्री आलेला आहे, काल रात्री आलेल्यामुळे तो त्या व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. शूट हे मी आधीच करते आणि दुसऱ्या दिवशी हा आवाज दुसऱ्या दिवशी आवाज टाकते, त्यामुळे थोडंसं पाठीपुढे होतं, कारण की यूट्यूबला वेळ देणं हे गरजेचं असतं. माझा दिवसभरामधून दोन तास हे यूट्यूबला द्यावेच लागतात, कारण की अपलोडिंग करणे, एडिटिंग करणे, त्यात वेळ जातो. व्हिडिओ एडिटिंग करायला तर पूर्ण म्हणजे पूर्ण दिवसाचे शूट करून एडिटिंग करण्यासाठी दोन तास द्यायला लागतो. अपलोडिंग असतं, कधी कधी डेटा संपलेला असतो, त्यानुसार दोन हे दोन तीन तास द्यावेच लागतात. तर मम्मीच्या इथे माझ्याकडे काम काय असतं, हेच काम असतं, ती सगळा संपूर्ण स्वयंपाक केलेला असतो आणि माझ्याकडे भांडीच असतात, ती जास्त काही काम देत नाही. तर असो पाहू शकता मी शेवग्याची शेंग पातळ अशी केलेली आहे, मसाल्याची केलेली आहे, वाटप करून त्यामध्ये फोडणी देऊन शेवग्याची शेंग शिजत घातलेली आहे. तर पूर्णपणे माझा झालेला आहे किचनची कामं. आता देवाची भांडी घासत आहे, तर मम्मी बाथरूममध्ये तिची बाथरूमची कामं चाललेली आहेत, साफसफाई करणे, बाथरूम क्लिनिंग करणे. तर पाहू शकता माझं माहेरचं रुटीन तुम्हाला मी दाखवते की पूर्ण असं नाही, पण थोडे थोडे मी तुम्हाला जसे शूट करेल करता येतील तसे मी करत आहे. उन्हाळा खूप जाणवत आहे, उन्हाळा तर आहेच भरपूर, जे सर्वांनी स्वतःची काळजी घ्यावी. उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाणी सोबत ठेवावे. शहरामध्ये तर घरात असल्यामुळे उन्हाळा जाणवत नाही, पाण्याचं काही टेन्शन नसतं, पण गाव गावी हे पाणी खूप पाण्याची खूपच टंचाई दा जाणवत आहे. तर मुलींना माहेरला तर आरामच असतो. आराम म्हणजे काय की संपूर्ण कामाचं असं नसतं, पण जेवण काय बनवायचं ते टेन्शन नसतं. आरामात झोप लागते, उठवण्याचं टेन्शन नसतं की मला लवकर उठून मला टिफिन करायचं आहे, हे करायचं आहे, ते टेन्शन नसतं. तर हे क्षण तुम्ही पाहू शकता माझे की आईच्या घरी किती मी छानपैकी आणि आरामात चाललेलं आहे, टेन्शन नसतं की भाजी काय करायची आणि लवकर उठायचं नाही, हे टेन्शनामधून मी फ्री झालेले आहे. तर किचन हा माझा पूर्ण क्लीन झालेला आहे, देवाची भांडी घासत आहे तीही झालेली आहे. तर अशा प्रकारे उन्हाळा हा माझा जातो. पाहू शकता पूर्ण किचन क्लीन झालेलं आहे.
मम्मीच्या क- घराची माहेरची होम टूर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून सांगा, तर मी तुम्हाला दाखवू शकते. आता तर खूप मजा आहे, भावाचा मुलगा आलेला आहे. वहिनी ही माझी गव्हर्नमेंटची जॉब असल्यामुळे तिची बदली होत असते. ती काय जॉब करते हे तुम्हाला मी सांगू शकत नाही. तर थोडीशी माहिती दिली की ती का नाही दिसत, त्यामुळे ती जी बदली असते त्यामुळे तिची बदलीनुसार तिला दुसरीकडे चेंज करावं लागतं. ज्या ठिकाणी बदली होते त्या ठिकाणी राहावं लागतं. तर असो, सुट्टीच्या दिवशी भावाचा मुलगा, भाऊ, मी आणि माझी मुलं असतात. बहीणही बाहेरगावी असल्यामुळे तिला जेव्हा सुट्टी असते तेव्हा ती येतेच. तर व्हिडिओ मी येथेच थांबवते. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा.